नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आपण जे जे ज्योतिष पद्धतीचा अभ्यास करीत आहोत. आजच्या भागात आपण कर्क लग्नाच्या लग्नेशाचा जे जे ज्योतिष पद्धतीनुसार अभ्यास करणार आहोत. म्हणजे तो गोचरनुसार कोणत्या स्थानात असताना काय फळ देईल हे आपण समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही अभ्यासक व ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. जे जे ज्योतिष पद्धतीचा अभ्यास करताना आपल्या लक्षात आलं असेल की सर्वप्रथम महत्त्वाचं ठरतं ते लग्न, त्याचा स्वामी म्हणजे प्रश्नेश, त्यानंतर ग्रह, त्याचं कारकत्व, त्याची इतर ग्रहांसोबत असलेली युती, यानंतर राशी, तिचं तत्व, या क्रमन या क्रमाने या पद्धतीचा विस्तार होत जातो. या पद्धतीच्या नियमानुसार जातकाने पहिला प्रश्न सोळा ते वीस मिनिटं या दरम्यान विचारला तर त्यावेळी कर्क लग्न उदित होतं. कर्क लग्नाचा स्वामी चंद्रग्रह आहे, त्यामुळे तो आपला लग्नेश किंवा प्रश्नेश ठरतो. इथे आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने विचार करावा लागतो. आपल्याला माहिती आहे की चंद्रग्रह मन व मातेचा कारक म्हणून ओळखला जातो. याशिवाय बदल, प्रवास, प्रतिष्ठा, एखाद्या विषयावर होणारा खर्च या सर्व गोष्टी आपण चंद्राच्या स्थितीवरून पाहतो. कर्क रास निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात येते. या स्थानावरून वास्तू व वाहनाचा बोध होतो. त्यानुसार जातकाचा प्रश्न या दोन्हीच्या संदर्भात असू शकतो. तेथून आपण अष्टमेशाची स्थिती बघितल्यानंतर आपण सहज प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. येथे चंद्रासारखा जलद गती ग्रह असल्यामुळे आपल्याला अजून एक विभाग पाहावा लागतो, तो म्हणजे चंद्र कोणत्या ग्रहाला पार करून पुढे आलेला आहे. ही कुंडली जेव्हा आपण मांडतो तेव्हा त्या दिवसाची गोचर आपण घेत असतो. त्याचा विचार केला असता चंद्राचा वेग हा नेहमीच जास्त असतो, म्हणजे तो एखाद्या ग्रहाला पार करून पुढे आलेला असतो किंवा एखाद्या ग्रहाकडे जात असतो. ज्या ग्रहाला तो पार करून आला ती घटना घडून गेलेली असते, म्हणजे तो थोडासा इतिहास असतो. तसंच ज्या ग्रहाकडे तो जाणार असतो तो ग्रह म्हणजे त्याचं भविष्य असतं. म्हणजे इथे आपण चंद्राचा विचार करतोय तर चंद्र पुढे जात आहे आणि त्याचा काही अंश पुढे मंगळ ग्रह आहे. आता चंद्र मातेचा कारक आहे आणि मंगळाचं कारकत्व शस्त्रक्रियेशी देखील येतं. अर्थात आईची शस्त्रक्रिया होण्याची शक्यता आहे का, या दृष्टीने देखील आपल्याला एका विचाराची दिशा सापडते.
त्यानंतर इतर ग्रहस्थिती बघून आपण ठाम निर्णयापर्यंत पोहोचू शकतो. थोडक्यात जेव्हा चतुर्थ स्थानाचा संबंध येतो तेव्हा चंद्र ज्या ग्रहाला पार करून पुढे आलेला असतो तो ग्रह आणि चंद्र ज्या ग्रहाच्या दिशेने वाटचाल करीत आहे तो ग्रह बघणं आवश्यक ठरतं. आता आपण स्थानानुसार नुसार लग्नेशाचा म्हणजे प्रश्नेशाचा अभ्यास करणार आहोत. प्रथम स्थान, कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर प्रथम स्थानात विराजमान असेल तर पहिला प्रश्न इथे स्पष्ट होतो की कारकेश म्हणजे प्रश्न आईच्या संदर्भात आहे आणि तिथेच चंद्र देखील आहे. याचा अर्थ उत्तर होकारात्मक येईल. कर्क लग्नाच्या या कुंडलीत दोन प्रश्न असू शकतात. एक म्हणजे आई आणि दुसरा प्रश्न म्हणजे वास्तू होय. समजा वास्तूच्या संदर्भात प्रश्न असेल आणि चंद्र प्रथम स्थानात विराजमान असेल तर बऱ्यापैकी सकारात्मक स्थिती दिसून येते किंवा नेहमीप्रमाणे आपण अष्टमेश आणि लाभेश हे दोन ग्रह पाहून ठामपणे निर्णयापर्यंत पोहोचू शकतो. आत्ताच जर मी प्रत्येक ग्रहाची स्थिती तुम्हाला वर्णन केली तर थोडा संभ्रम निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. म्हणून आपण या पद्धतीचा अभ्यास करत असताना एका विशिष्ट क्रमाने जात आहोत. द्वितीय स्थान, कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर द्वितीय स्थानात विराजमान असेल तर जातकाची वास्तू घेण्याची इच्छा पूर्ण होईल. वास्तूसाठी त्याला आपल्या कुटुंबाकडून पूर्ण सहकार्य मिळेल, कारण पत्रिकेतील द्वितीय स्थानावरून आपण धन, कुटुंब, वाणी या गोष्टी बघत असतो. तृतीय स्थान, कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर तृतीय स्थानात विराजमान असेल तर इथे इथे कुठेतरी एक प्रकारची नकारात्मक स्थिती निर्माण होते. कर्क लग्नाच्या तृतीय स्थानात बुधाची कन्या रास येते. चंद्र आणि बुध हे शत्रुग्रह मानले जातात. तसंच तृतीय स्थान हे चतुर्थाचं व्ययस्थान असतं. आपला प्रश्न चतुर्थ स्थानाशी संबंधित असल्यामुळे इथे नकारात्मक उत्तर मिळतं. चतुर्थ स्थान, कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर चतुर्थ स्थानात विराजमान असेल तर बऱ्यापैकी सकारात्मक उत्तर प्राप्त होतं. वास्तूचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होण्याचे योग दिसून येतात. अर्थात काळाचं निर्धारण कसं करायचं हा विषय जेव्हा आपण शिकणार आहोत तेव्हा त्या दिशेचा देखील आपण अभ्यास करू. कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर पंचम स्थानात विराजमान असेल तर इथे दोन विरोधाभासाच्या गोष्टी घडतात. एक तर इथे चंद्र नीचीचा होतो, कारण कर्क लग्नाच्या पंचम स्थानात मंगळाची वृश्चिक रास येते. आता हा अभ्यासाचा स्वतंत्र विषय आहे की चंद्र मंगळाच्या राशीत नीचीचा होतो आणि मंगळ देखील चंद्राच्या राशीत नीचीचा होत असतो.
महत्त्वाची बाब म्हणजे हे दोघं एकमेकांशी नवपंचम योग देखील करतात. थोडक्यात इथे त्रिकोण स्थानात आलेला लग्नेश नीचीचा झालेला असतो, कारण चंद्र म्हणजे प्रेमळपणा, चंद्र म्हणजे आई आणि मंगळाची रास म्हणजे ग्रहांच्या सेनापतीची रास असते. त्या दोघांच्या मूळ स्वभावात परस्पर विरोधीपणा दिसून येतो. खरं तर संवेदनशीलता दोन्ही राशींमध्ये असते, मात्र कर्केची संवेदनशीलता ही प्रेमळ असते तर वृश्चिक राशीची संवेदनशीलता ही अत्यंत कठोर असते. अर्थात त्याला तशी शास्त्रीय कारणं देखील आहेत. मग इथे चंद्रग्रह पंचम स्थानात आलेला असेल आणि जातकाचा प्रश्न आईच्या आरोग्याच्या संदर्भात असेल तर पहिली बाब म्हणजे आईची शस्त्रक्रिया होण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला मंगळाची स्थिती पाहावी लागेल किंवा अष्टमेश म्हणून शनिदेवांची स्थिती देखील पाहावी लागेल. तसंच जर वास्तूच्या संदर्भात जातकाचा प्रश्न असेल तर वास्तूचे मात्र इथे शुभयोग निर्माण होतात. आता वास्तुयोग म्हणून मग आपल्याला कारकग्रह गुरु आणि शुक्र यांचा विचार करावा लागेल, तो देखील आपण या कुंडलीतून करू शकतो. षष्ठ स्थान. कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर षष्ठ स्थानात विराजमान असेल तर येथे त्याच्या मित्रग्रहाची रास येते. वास्तूच्या संदर्भात प्रश्न असेल तर मुख्यतः कर्जाची गरज असते, ते कर्ज इथे प्राप्त होताना दिसून येतं. येथील एक वेगळी गंमत सांगते. एखादा जातक आपल्याकडे येतो आणि घड्याळाच्या काट्याप्रमाणे त्याचे प्रश्न देखील बदलतात. म्हणजे एखादा जातक आलेला असतो, वास्तूच्या संदर्भात तो प्रश्न विचारत असतो. आता वास्तूच्या प्रश्नावर चर्चा करीत असताना तो मध्येच विचारतो, वास्तू घेण्यासाठी मुलगा मदत करेल का? अर्थात तो प्रश्न पंचम स्थानाशी संबंधित विचारतो. त्याच्या पाच सहा मिनिटानंतर तो विचारतो की मला वास्तूसाठी कर्ज मिळेल का? आता आपल्या नियमानुसार हा प्रश्न पत्रिकेतील षष्ठ स्थानाच्या संदर्भात येतो. अशा परिस्थितीत जेव्हा जेव्हा मी घड्याळ पाहिलेलं आहे तेव्हा अनेक वेळा मला साम्य आढळलं आहे. म्हणजे जसजसं घड्याळाची वेळ बदलते तसतसं प्रश्नकर्त्याचा प्रश्न बदलत जातो, ज्यामुळे प्रत्येक वेळी पुन्हा नवीन कुंडली तयार होते. या पद्धतीच्या सूक्ष्म अभ्यासाकडे आपण जसजसं जाऊ तसतसा विषय अधिक स्पष्ट होत जाईल. कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर सप्तम स्थानात विराजमान असेल तर तो निर्बली झालेला असतो, कारण कर्क लग्नाच्या सप्तम स्थानात शनिदेवांची मकर रास येते. तसंच आपण आधीही बघितलं आहे की जिथे शनिदेवाचा संबंध येतो तिथे विलंब हा प्रकार घडून येतो.
मग प्रश्न आईच्या आरोग्याबाबत असेल तर बऱ्यापैकी काळजी घेणं आणि वास्तूचा संबंध असेल तर त्यात विलंब होणं हा प्रकार इथे घडून येतो. कारण चतुर्थेश चतुर्थाच्या चतुर्थात हा भाग देखील इथे दिसतोय, त्यामुळे वास्तुयोग विलंबाने निर्माण होतो. कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर अष्टम स्थानात विराजमान असेल तर जातकाने वास्तूचा विचार थोडा ढकलावा. त्यात अडथळे अडचणी येण्याची शक्यता असते, कारण पत्रिकेतील अष्टम स्थान अडथळे अडचणी आणि संघर्ष दर्शवतं. म्हणून अशा काळात वास्तूचा विचार न केलेलाच बरा असतो. कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर नवम स्थान अर्थात भाग्यस्थानात विराजमान असेल तर जातकासाठी वास्तूचे योग बऱ्यापैकी लवकर निर्माण होतील. ती वास्तू लाभदायक देखील ठरेल. कर्क लग्नाच्या भाग्यस्थानात गुरुदेवांची मीन रास येते. चंद्र आणि गुरु हे मित्रग्रह म्हणून ओळखले जातात, त्यामुळे लग्नेशाच्या या स्थितीचे शुभ परिणाम प्राप्त होतील. कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर दशम स्थानात अर्थात कर्मस्थानात विराजमान असेल, जातक आपल्या व्यवसायातून वास्तूसाठी व्यवस्था करू शकेल. काही कर्जाची व्यवस्था देखील होईल आणि अत्यंत उत्तम वास्तू जातकाला लाभेल. लाभस्थान. कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर लाभस्थान अर्थात इच्छापूर्तीच्या स्थानात विराजमान असेल तर तिथे तो उच्चीचा होतो, कारण कर्क लग्नाच्या लाभस्थानात शुक्राची वृषभ रास येते, ज्यामुळे खूप उत्तम वास्तूचा लाभ जातकाला प्राप्त होऊ शकतो. जातकासाठी ती सकारात्मक बाब ठरते. कर्क लग्नाचा लग्नेश चंद्रग्रह जर व्ययस्थानात विराजमान असेल तर इथे मात्र बुधाची मिथुन ही द्विस्वभावी रास येते. परिणामी ही वास्तू घेऊ की ती वास्तू घेऊ अशा प्रकारे दोन वास्तूमध्ये जातकाचं मन अटकतं. संभ्रमित अवस्था निर्माण होते, ज्यामुळे तो योग्य निर्णय घेऊ शकत नाही आणि वास्तूचा योग पुढे पुढे सरकत जातो. थोडक्यात जातक आपल्याकडे आला त्यावेळी जर कर्क लग्न उदित होत असेल, म्हणजे सोळा ते वीस मिनिटाच्या अंतरात त्याने आपल्याला पहिला प्रश्न विचारला तर या पद्धतीने फलकथनाची दिशा ठरते. अशा पद्धतीने कर्क लग्नाचा लग्नेश पत्रिकेतील कोणत्या स्थानात असता कोणती फळं देईल, कोणते प्रश्न निर्माण होतील किंवा त्या प्रश्नाची दिशा कोणती असेल हे स्पष्ट होतं. हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात जे जे पद्धतीच्या पुढील नवीन विषयाचा आपण अभ्यास करणार आहोत. आमचा हा उपक्रम तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरही अभ्यासक ज्योतिषप्रेमींपर्यंत तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.